नशेमुळं अनेकदा हातून गुन्हे घडतात, तसंच अपघातात जीव जाऊ शकतो किंवा आपल्यामुळं दुसऱ्याचा जीव देखील जाऊ शकतो. संस्कार आणि संस्कृती टिकवायची असेल तर तरुणांनी नशामुक्त राहणं गरजेचं आहे, तरच देश सक्षम बनेल असा विश्वास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी व्यक्त केला. शिवाजी विद्यापीठात झालेल्या नशामुक्ती व्याख्यानात ते बोलत होते.
School of Engineering and Technology, राष्ट्रीय सेवा योजना, इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल आणि राजारामपुरी पोलिसांच्या वतीनं शिवाजी विद्यापीठात नशामुक्ती विषयावर व्याख्यान झालं. क्षणिक सुखासाठी नवीन तरुण पिढी व्यसनाधीन होतीये, पण कष्टानं चिरकाल टिकणारा आनंद मिळवता आला पाहिजे. व्यसनांचे दुष्परिणाम व्यक्तीला त्यांच्या अंतापर्यंत घेऊन जातात. नशेचा मेंदूवर विपरीत परिणाम होतो, असं न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू यांनी सांगितलं. समाज सक्षम बनण्यासाठी नशामुक्त तरुणांची गरज असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी सांगितलं. तर विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर VN Shinde आणि व्यवस्थापन परिषदेचे सिद्धार्थ शिंदे यांनीही व्यसनांचे दुष्परिणाम सांगून अंमली पदार्थांच्या वापराबद्दल चिंता व्यक्त केली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी बोलताना कोणत्याही नशेच्या वाटेवर कधीच जाऊ नका असं आवाहन करत देशातील तरुण हा त्या देशाची ताकद आणि भवितव्य असतो, त्यामुळे तरुणांनी संस्कार आणि संस्कृती लक्षात ठेवून नशामुक्त भारत घडवण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.